घटना समोर आली आहे. हे चारही पर्यटक मुंबईतील ठाणे मुंब्रा येथील आहेत. मृतांमध्ये तीन महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. ही घटना शनिवारी सायंकाळी सहा तीस वाजता घडली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ठाणे मुंब्रा येथील रहिवासी उझमा शमशुद्दीन शेख वय वर्ष अठरा आणि उमैरा शमशुद्दीन शेख वय वर्ष एकोणतीस Ratnagiri येथील त्यांच्या नातेवाईकांच्या घरी आल्या होत्या. शनिवारी संध्याकाळी जैनब जुनैद काझी वय वर्ष सव्वीस आणि जुनैद बशीर काझी वय वर्ष तीस दोघेही Ratnagiri तील ओसवाल नगर येथील रहिवासी. या चौघांनी मिळून सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास आरे वेअर बीचवर जाण्याचा निर्णय घेतला. दुपारपासूनच परिसरात पाऊस सुरू होता, परंतु समुद्राच्या जोरदार लाटांकडे दुर्लक्ष करून ते चौघेही समुद्रात खेळण्यासाठी उतरले. लाटा किती धोकादायक असू शकतात हे त्यांना समजले नाही. अचानक एक मोठी लाट आली आणि चौघांनाही समुद्रात खेचले. ते जीव वाचवण्यासाठी धडपडू लागले. काही काळ त्यांनी एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व प्रयत्न अयशस्वी झाले. प्रत्यक्षदर्शींनी आवाज केल्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी तातडीनं मदतीसाठी धाव घेतली आणि त्यांना वाचवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला, परंतु त्यांनाही यश आले नाही. अखेर संध्याकाळी चौघांचे मृतदेह समुद्रातून बाहेर काढण्यात आले. Bureau news, Kokanshahi.